महाराष्ट्रावर स्वारी करण्यासाठी अली आदिलशहा मेल्यानंतर बडी बेगमनं नेमणूक केली अफजल खानाची. तो अफजल येऊ लागला. जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला, जो मात निघाला खान सरदार विजापूरवाला, शिवनेरीच्या शिवसिंहा हो सावध झुंजायाला, हिनवतो मराठी भाला नाचत्या चंद्रकोरीला, या वार्ता पोचविणारे शिष्य ज्या मठाचे प्यारे, ते घोषत होते. अफजल खान निघालेला आणि अफजल खानाने येताना रस्ता निवडला, सरळ स्वराज्यावरती चाल करून आला नाही. अफजल खान याला माहिती होतं हिंदूंची देवी देवतांवर श्रद्धा असते, म्हणून येताना त्याने सुरुवातीला तुळजापूरला धडक मारली, भवानी फोडली, प्रलय मांडीला पंढरपूरला, प्रजा केली हैराण रस्त्याला, येऊन पोचला पहावाईला, येऊन पोचला अफजल खान वाईला येऊन पोचलेला, त्याला प्रतापगडी आणण्याचं कार्य करायचं. परंतु अफजल खानाचा वकील कृष्णाजी पंत कुलकर्णी महाराजांच्या भेटीसाठी आलेला. कृष्णाजी पंताने महाराजांना पत्र सोपवलेलं आहे. महाराजांनी विचारलं, पंत काय योजना आहे अफजल खानाची? राजे, अहो आम्ही वकील, आम्ही खोटं सांगायचं नाही आणि खरं बोलायचं नाही, आम्ही वकील आहोत. कृष्णाजी पंताला देवीच्या देवळामध्ये नेलेला, हातात नारळ दिला आणि सांगितलं, कृष्णाजी तुम्हाला जगदंबेची शपथ आहे, अफजल खान कशासाठी आलाय सांगा. कृष्णाजी कुलकर्णी सांगितलं, राजे ही भेट महाभारतातल्या काका पुतण्याची भेट आहे. काका पुतण्याची म्हणजे 100 कौरव मेल्यानंतर धृतराष्ट्र एकटा उरला. त्यावेळेला धृतराष्ट्राने भीमाला निरोप पाठवला, जे 100 कौरवांना जमलं नाही ते मी करणार आहे.
भीमाला भेटीला बोलावलं. भीमा, अरे तुमच्याशिवाय मला कोण आहे आता? तुम्हीच माझे आहात बाळांनो. मला तुला भेटायची इच्छा आहे भीमा, मला भेटायला ये बाळा, ये रे बाळा ये. आणि भीमाच्या डोळ्यामध्ये अश्रू तरळले. ज्या काकाची 100 पोरं आपण मारली तो काका आपल्याला प्रेमानं भेटायला बोलवतोय. भीम निघाले. मध्ये कृष्ण आडवे आहेत. कृष्णाने विचारलं कुठे? भीमदादा म्हणले काकांना भेटायला चाललोय. कृष्णा माझा काका माझ्या वाचून रडवेला झालाय रे. ते म्हणले असं का, चला मी पण येतो. कृष्ण मागे आणि भीम पुढे. कृष्णाच्या लक्षात आलं काहीतरी हे आंधळा वेगळं करणार आहे म्हणले. भीम पुढे, कृष्ण मागे. पण भीमानं कृष्णानं काय केलं, भीमाच्या कासवट्यामध्ये असा हात टाकला आणि कासवट्याला ब्रेक लावला, हँड ब्रेक. ओढला का थांबला पाहिजे. भीमा काका, भीमा काका ये बाळा, आओ भीम मेरे गले लग. त्याची योजना काय होती? भीम आला की मिठीत घ्यायचा, ही योजना आहे. परंतु कृष्ण सोबतीला आहे म्हणून भगवंतानं दुर्योधनानं गदायुद्धासाठी तयार केलेला धातूचा भीमापेक्षा 10 पट मजबूत पुतळा असा बाजूला उभा आहे. कृष्णानं बघितलं, बरं जाऊन द्या भीमाला. भीम काका, भीमा काका, भीमा, दोघांची भेट होणार तेवढ्यात कृष्णानं भीम बाजूला केला आणि पुतळा पुढे केला. आंधळ्याला काय हातात आलं कळलं नाही. धृतराष्ट्रानं कर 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 पुतळा आवळला आणि चक्का चूर केला. आणि मग भीम म्हणला ही योजना होती. अरे हीच योजना आहे कुणाची? अफजुल्याची. मिठीत घ्यायचं आणि मारायचं. हे शिवरायांना कळलं. का कळलं? तर आऊ साहेबांनी लहानपणी महाभारताच्या, रामायणाच्या, शूरांच्या, वीरांच्या कथा सांगितल्या, म्हणून शिवरायांना या वयात कळलेला. ठरल्याप्रमाणे भेट ठरलेली आहे. अंगरक्षक ठरले, भेटीचं ठिकाण ठरलं, शामियाना उभारलेला आहे. दोघांची भेट ठरली. भेटीची वेळ जवळ आली. राजा निघाले. जगदंब जगदंब. शामियानाच्या पडद्यासमोर अफजल खान बघितलं. जगदंब जगदंब, आओ शिवाजी हमारे गले लग जाओ, आओ शिवाजी, असं अफजल खान बोलला.
राजे तयारीनं होते, चिलखत घातलं होतं, किरीट टोप घातलेला होता, हातात वाघनख, कमरेला बिचवा राजांच्या. राजे पुढे गेले, गळा भेट झाली, उजव्या बाजूला गळा भेट झाली. राजांनी डाव्या बाजूला गळा भेट घेण्याकरता आपलं मस्तक या बाजूला केलं. तसं खानानं अफजल बगले राजांच्या मुंडक्याला दाबू लागला. बगल मंदी दाबू लागला, बगल मंदी दाबू लागला. कट्यारीचा वार बघा केला, कट्यारीचा वार बघा केला. खर खर आवाज झाला, चिलखत होता अंगाला. चिलखतानं दगा नाही दिला, चिलखतानं दगा नाही दिला. राजांनी स्वतःला सावरला आणि तेवढ्यात वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. अफजल खान पोटामध्ये बिचवा ढकलला, आडवा फाडला, तडी बाहेर पडली, तरी सुद्धा दगा दगा दगा. खान दगा दगा बोलला, खान दगा दगा बोलला. पळू लागला अफजल खान. तेवढ्यात कृष्णाजी पंत धावला, सय्यद बंडा धावला. एकीकडे पंत धावतो, एकीकडे सय्यद बंडा धावतोय. सय्यद बंडाला वरचे वरी जिवाजी महाराजांनी संपवला. कृष्णाजी कुलकर्ण्याने राजांच्या मस्तकावर वार करण्याचा प्रयत्न केला. राजांनी मात्र तलवार घेतली. कृष्णाजी उभी फाकडी करून मारला. योजनेप्रमाणे सगळं ठरलेलं आहे. खान उठला आणि त्याच्या मेण्यामध्ये जाऊन बसला. एवढी परिस्थिती असताना सुद्धा ते संभाजी कावजीनं बघितलं, खान पळून जातोय. 32 मोही खानाच्या पालखीला, 32 मोही, 8 8 8 आणि 8. विचार करा खान काय असेल. तो अफजल मेण्यात बसला, पण संभाजी कावजीनं पाहिलं अफजल पळून जातोय. तेवढ्यात महिला गोल बसून फुगडी खेळतात बघा. त्या पद्धतीनं संभाजी गर्दिशी गोल फिरले आणि आपल्या तलवारीने 32 भोयांचे 64 पाय एका वारात कापले. मेढा खाली कोसळला. अफजलाच्या मुंडक्याला धरलं, शिर उतरवलं संभाजी कावजी. तोवर राजा निघायच्या तयारीत आहे. माणसं मोजली, 1 2 3 4 5 6 7 8 9च आहेत. दहावा कुठं आहे म्हणे, दहावा कुठं आहे असं विचारतात. तेवढ्यात संभाजी कावजी हजर आहे. राजा.
अरे संभाजी कुठं होतास? अरे राजा ते पळून जायला लागलं होतं. कोण? अफजल खान. मग या बघ मुंडकच घेऊन आलो. अरे संभाजी पण हे योजनेमध्ये नव्हतं. अरे राजा सगळंच योजनेनं करायचं असतं होय, आणि वाचलं जगलं असतं मग. अरे विष लावलं होतं वाघनखांना, तो संपणारच होता. नाही राजा, पण उगीच शंका मनात न ग नाही का, आणला मला 32 दाताचा बोकड, आता तुळजा भवानीला बळी द्यायचा आहे. आणि प्रतापगडाच्या पायथ्याला अफजलाची कबर आऊसाहेबांनी तयार करायला लावली. याच्या पुढचं ऐका, लाज वाटेल. आता त्याला वली म्हणतात. तिथं दर्गा झाली आणि तिथं आपले बावळाट लग्न होत नाही म्हणून सोन्याच्या अंगठ्या वाहतात, लेकरं होत नाही म्हणून सोन्याच्या अंगठ्या वाहतात. कुणाला? त्या कबरीला. जो माझ्या राजांनी फाकळे करून संपवला, आता त्याचा देव केला. मला सांगायचं एवढंच, राजांना भेट नुसती सांगितली होती, महाभारतातली भेट आहे. का कळली? लहानपणी शिकले होते म्हणून. आपलं कर्तव्य आहे आपल्या लेकरांना शिकवलंच पाहिजे. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.